तर आता टोकन यंत्रानं आपण मेथी घास पेरत आहोत. एक सबस्क्रायबर दादा आहेत आमचे, ते त्यांनी सांगितलं की थंडीमध्ये मेथी घास खूप चांगल्या प्रकारे येतो. त्यासाठी आता आमच्याकडे 12 महिने थंडीच असते. आता तुम्ही म्हणाला उन्हाळा चालू झाला आहे आणि थंडी कुठली, तर कसं आहे, मी स्वेटर घातलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेलच थंडी आहे की नाही. पण आता हा ट्रायल बेससाठी, आता समजा फोकलं वगैरे तर तशी माणसं वगैरे कटिंग करायला वगैरे लागणार आहेत आणि तेवढं म्हणजे आपण करत नाही बसत माणसं वगैरे एवढं करणं. मग त्याच्यापेक्षा आपल्याकडे आता ग्रास कटर वगैरे आहे, म्हणून हा टोकून पेरायचं चाललेलं आहे. आणि ट्रायल बेससाठी आम्ही फक्त 1च किलो बियाणं आणलेलं आहे आणि त्याच्यात 2 किलो अशी माती टाकली, कारण बियाणं जास्त पडू नये त्यासाठी चाळून माती टाकलेली आहे. आणि टोकायचं चाललं आहे. टोकल्याने काय होतं आहे, समजा नंतर कापायची वेळ आली की ग्रास कटर वगैरे आपला आहे त्याने सुद्धा कटिंग करू शकतो. हे टोकन यंत्राने पेरायचं कारण म्हणजे आमच्याकडे गवत जास्त होतो आणि कोळप्यानं कोळपता येईल यासाठी हे टोकून चाललं आहे, किंवा आपल्याकडं ग्रास कटर आहे त्याने सुद्धा आपल्याला कोळपता वगैरे येणार आहे. बघू शकता आता हे माझ्या मागे पुढे आहे, कारण की त्यांची आता बघा मी जायच्या आधी त्यांची गडबड कुठे आतमध्ये जाण्याची आहे, त्यांना माहिती आहे आता खाऊ भेटणार आहे. आणि आत बाहेर आत बाहेर करतात, म्हणजे आतमध्ये येऊन खायला घाला हे इशारा चालू आहे. तर आता आपण त्यांना खायला घालायचं आहे खाऊ. आता बघू शकता की आता ह्याला तर काही कळत नाही, पण ही खातायत ना म्हणून त्यांच्यासोबत हा पण खात आहे. आणि अगदी मंगाशी वत्ताना तर टपातच गेलेला. खायचं तर काही नसतं, पण आपलं ह्यांच्यासोबत खायची जी सवय लागते, वड लागते, ती मात्र ह्यांच्यापासूनच लागते. खावा खावा, मस्त खावा. आणि हे कारण म्हणजे असं आहे की आता ही जी खाताय आणि जी नवीन जनरेशन आता येते, जसं आता हे लहान वगैरे आहे, ह्याच्यासोबत काय होतंय की आपल्याला ह्यांना खायला वगैरे शिकवायची गरज नसते, ह्यांच्या चढाओढीनं तीही खायला शिकतात. आता हे बघा, हे पण आलं आहे आणि म्हणजे एकदम खुश होऊन आलंय. काय खाण्याशी तर लेणं देणं नाहीये, तिचं अजून मातीला सुद्धा तोंड लावत नाहीये, पण तरी पण आम्ही उड्या मारत आलेलो आहे का तर इकडे खायला भेटलेलं आहे. अशाने ही सवय लागते आपल्या पिल्लांना की एकमेकाच्या चढाओढीनं खायला शिकतात.
आणि कसं होतंय आता खाणं पिणं तर आहेच ह्यांच्यासोबतच, म्हणजे लहान कोकरांना शिकवायची गरज नाही. त्याच्यासोबतच पाणी वगैरे हे सुरुवात आपण पाणी वगैरे ठेवतोच. आणि हा जो खुराक वगैरे आहे हा आम्ही सुका चारा घालतो ना, त्याच्या आधी आपला हा खुराक घालतो. आणि त्याने काय होतंय की नंतर मग सुका चारा वगैरे घातला तर खातात आणि त्याच्यासोबत ह्यांना पाणी वगैरे पितातच. आणि एक आहे की आता ह्या लहान कोकरांचं असं टेन्शन नसतं. आणि हा आपल्या मेंढी पालनात मुख्य भाग म्हणजे येतो तो म्हणजे महत्त्वाचा की मुरघास. मुरघास हा तुम्ही कितीही कुठूनही आणा, मक्याचा आणा, कसाही प्रकारे आणा, पण तरी सुद्धा स्वतः जो आपण घरात बनवतो मुरघास तो मात्र खरंच खूप चांगला असतो. कारण की काय होतं, ते आपल्या निदर्शनात बनवला जातो तो मुरघास आणि आपण स्वतः त्याच्यात मुरघास मक्याचा असतो. परत आपण पाणी वगैरे हा सर्व म्हणजे प्रकार जो आहे तो व्यवस्थित प्रमाणात करूनच करतो. पण जेव्हा आपण विकतचा आणतो त्यावेळेला आपण आता आमची तर स्वतःची टुडीची आहे, त्यामुळे ह्या वर्षी आम्ही जो मुरघास केलेला तो एक नंबर झालेला, खराब नाही झाला, काहीच झाला नाही. आणि बारीक कुटी असल्यामुळे ह्यांचा म्हणजे टाकणं वगैरे तर असं काहीच नव्हतं. आणि आपण विकतचा आणतो त्याच्यात मक्याचा असला तरी कुटी जाडी असते. मग असं आहे की समजा कधी फसवणूक होतो की मक्याचा सांगून नेपियरचा पण दिला जातो आणि नेपियरचा नसला तरी पण मक्याचा असला ना तरी पण काय होतंय, जाड वगैरे कुटी असल्याने जे कणीसचे तुकडे वगैरे राहतात ते मात्र आता इथे दाखवण्यासारखं नाही, ते तुकडे वगैरे राहिल्यामुळे काय होतंय की टाकलं जातं ते तुकडे वगैरे. ह्यासाठी मग ती जाडी कुटी असली की पूर्ण खात नाही. आता आमच्या ह्या छोट्या पिल्लाची मस्ती चालू आहे, एन्जॉय करतोय तो हिंडायला फिरायला, त्याला पण खाण्याशी काय लेणं देणं नाही, पण बाकीचे आहेत ना म्हणून त्याचं उड्या मारणं चालू आहे. तसंच आता ह्यांचा खुराक वगैरे संपला की ह्यांना सुका चारा वगैरे आम्ही देणार, ज्याने ह्यांची पोट अगदी भरून राहणार. आणि प्रत्येकाने म्हणजे कसं होतं की आपण जेव्हा मुरघास वगैरे घेतो त्यावेळेला समजा कुठूनही घेतलात तरी एकच येतं की एकदा दोनदा तुम्हाला चांगला भेटेल, तिसरी टाइम 100% तुम्हाला मिलावटमध्येच भेटणार आहे. म्हणजे त्याच्यात नेपियर हा मिक्सच असणार आहे. नाहीतर काय होतं की नेपियरच्या चाऱ्यात ना मक्याची कणसं जी असतात ती अशी कुटी करून टाकलेली असतात, ज्याने लोकांना असं वाटतं की हा मक्याचाच आहे. मग त्याच्यापेक्षा म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की स्वतः जो चारा आपण करतो ते आपल्याला कन्फर्म असतो की आपण कुठल्या चाऱ्याचा, मक्याचाच करतोय हे आपल्याला 100% माहीत असतो की आपण हा जो मुरगा स्वतः बनवलाय तो मक्याचा आहे. आणि खास करून जसं म्हणजे आपल्या मेंढरांसाठी खायला करणार म्हणजे आपण त्यांच्या काळजीनेच करणार आहोत, म्हणून स्वतः मुरघास खास करून केलेलाच चांगला असतो. मग नाहीतर काय होतंय की विकतचा मुरघास आणणं हा शक्यतो परवडत पण नाही आणि आणूच नाही माणसाने. हा जो सुका चारा आहे तो मात्र आणू शकता तुम्ही विकतचा वगैरे, कारण की आम्ही तसंच केलेलं आहे. मुरघास स्वतः करायचा, पण चारा सुका जो आहे तो विकतचा आणायचा. आणि विकतच्या मध्ये काय फसवणूक होत नाही, कारण की आम्ही आता कडबाचा बोलला तर आमच्या स्वतःच्या नातेवाईकांकडून आणतो आणि त्यामुळे ते काय फसवणूक वगैरे होत नाही. आणि कुटी तर आम्ही स्वतःच करतो, त्याची बारीक कुटी करून स्टोअर वगैरे करायचं आहे तेव्हा, म्हणून सुक्या चाऱ्यात ही फसवणूक होत नाही. पण आपला हा जो मुरघास आहे त्याच्यात नक्कीच फसवणूक होतो. ह्यासाठी प्रत्येकाने मुरघास स्वतः करणं गरजेचं आहे. आता हे कसं होतंय की आपण हा जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला चारा हा खूप महत्त्वाचा भाग येतो आणि त्याच्यात सुका चारा असू दे किंवा वला चारा असू दे. सुका चारा आणि जो मुरघास वगैरे आहे तो आपला म्हणजे आपल्याला कन्फर्म झालं की आपल्याकडे चारा खूप स्टोरेज आहे आपल्या मेंढरांसाठी वगैरे ओके पुरेल एवढा, हा त्यानंतर मग ही क्वांटिटी वाढवणं चांगलं आहे. पण जर समजा चाऱ्याचं नियोजन तुमच्याकडे अगदी जास्त नसला आणि जर तुम्ही ही क्वांटिटी वाढवली तर मग मात्र कसं होतंय की त्याची क्वालिटी ही कमी होते. मग ह्यासाठी पहिला चारा नियोजन आपला स्ट्रॉंग पाहिजे आणि नंतरच ही क्वांटिटी वाढवणं गरजेचं आहे. कारण की त्याच्यानंतर काय होतंय की चारा जर असला की ह्यांना खायला वगैरे एकदम प्रोटीनवाला सर्व भेटतो, त्यामुळे ह्यांची हेल्थ वगैरे खूप चांगली असते, वजनाला वगैरे खूप चांगले असतात. मग त्या वेळेला ही क्वांटिटी वाढलेली खूप चांगली.